नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता चार हजार सहाशेच्या भावावर का करावी सोयाबीनची विक्री, आणि जर आपण चार हजार सहाशेच्या भावावर सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी फायदा कसा होणार, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. पण चार हजार सहाशेच्या भावावर जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा कशा पद्धतीनं होणार आणि जर विक्री नाही केली तर आपलं नुकसान कसं होणार समजून घेऊयात. बघा मित्रांनो, आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो किती आहे बरं, तो आहे साडे अकरा ते बारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान. आता झाले कसं की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव साडेतीन का वर्षाच्या निचांकी स्तरावरती आहे, यामुळे सोयाबीनचा बाजारभाव काही प्रमाणात वाढेल, याचा आधार देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला मिळेल देखील. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला माहिती आहे की ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशातून सोयाबीनची विक्री ही भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.
यामुळं काय होणार की जागतिक सोयाबीनचा बाजारभाव भविष्यात प्रचंड तेजी दाखवणार नाही आणि याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, तर यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव तर तुम्हाला माहिती वाढणार आहे, कारण त्याला आधार देशातून पण आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातून प्रचंड तेजी येणार नाही. शिवाय देशामध्ये सोयाबीनची विक्री ही कमी होत चालली, याचाही फायदा मिळणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या, यामुळे आपल्याला भविष्यामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार होताना दिसेल, पण वरच्या स्तरावरून सोयाबीनचा बाजारभाव टिकण्याची शक्यता नाही. आणि यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतोय की जर तुम्ही चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांना या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन तिथून शे दोनशेची तेजी येऊ द्या, तिथं विका, कारण यामुळे फायदा होणार आहे, पण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही, हे देखील या ठिकाणी तेवढंच खरं आहे. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.